मंडळी नमस्कार. मंडळी, बिनविरोध उमेदवार निवडून येण्याच्या संदर्भामध्ये निर्माण झालेलं वादळ जे आहे ना, ते निवडणूक संपेपर्यंत शांत होण्याची काही चिन्ह दिसत नाही आहेत. कारण मुळातच अशा इतक्या मोठ्या पद्धतीने बिनविरोध न उमेदवार निवडून येणं हे प बहुधा पहिल्यांदाच घडतं आहे. संपूर्ण राज्याच्या निवडणुकीमध्ये बहुधा पहिल्यांदा घडतं आहे. अशा पद्धतीने इतक्या मोठ्या प्रमाणावरती उमेदवार बिनविरोध निवडून आलेले नाहीत. एखाद दुसरे क कधीतरी येत असतात, कधीतरी अर्ज अवैध ठरतात किंवा कोणीतरी समोरचा माघार घेतो म्हणून बिनविरोध होतात. मात्र यावेळेला तब्बल सदुसष्ट उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याच्यात सर्वात जास्त भाजपाचे चव्वेचाळीस आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेचे एकोणीस आहेत. बाकी सगळे दोन एक वगैरे असे काहीतरी आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा विरोधकांचे नाहीच आहेत, अपक्ष आणि इस्लामी पार्टीचा एक एक आहे. हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर आपण जे आरोप झालेले आहेत या आरोपांकडे पण पाहायला पाहिजे की ह्याच्यामध्ये धनशक्तीचा वापर झाला का, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जबरदस्तीने त्यांची उमेदवारी अर्ज मागे घेतली का, घ्यायला लावले का, म्हणजे त्याच्यावरती कोणी दबाव टाकला का. तर या दोन्हीच्या विरोधामध्ये शक्यता बिलकुल नाकारता येत नाही. आता याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे, निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये तक्रारी झाल्या, मग त्याची चौकशी झाली. मुंबईच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या विरोधात विशेषतः जे राहुल नार्वेकर आहेत विधानसभेचे अध्यक्ष, यांनी आपल्या भावाकरता, ब वहिनीकरता आणि बहिणीकरता जो काय दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, त्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या त्या निवडणूक निर्णय अधिकारी जो आहे त्याच्यावरती एन्क्वायरी झाली, त्याचा अहवाल आला, त्याला प्राथमिकदृष्ट्या दोषी मानलं गेलं, मात्र त्याच्यावरती कारवाई काही होताना दिसत नाही आपल्याला. आणि प्रशासकीयदृष्ट्या त्यांनी चूक केलेली आहे, मात्र त्याच्यावर कारवाई करण्यायोगी त्यांनी युग चूक केलेली नाही आहे, अशा पद्धतीचा निष्कर्ष आलेला आहे. आता ठाण्यातले जे नगरसेवकांच्या बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत त्याच्या विरोधामध्ये मनसेचे जे नेते आहेत अविनाश जाधव यांनी निवडणूक राज्य निवडणूक आयोगाच्या अध्य आयुक्तांची भेट घेतली, तक्रार केली, त्यांना काही पुरावे दिले, त्यांनी पुन्हा एकदा एन्क्वायरी लावलेली आहे. आता ह्या एन्क्वायरीमध्ये नेमकं काय होईल माहीत नाही. त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये पुरावे दिले होते त्याच्यातल्या एका उमेदवारांनी तर स्पष्ट येऊन सांगितलं की माझ्यावरती कोणता दबाव नव्हता, मी स्वतःहून उमेदवारी मागे घेतलेली आहे. आता मुद्दा एवढाच राहतो, तर ते या संदर्भामध्ये गेलेत न्यायालयामध्ये. मुद्दा एवढाच निर्माण होणार आहे की एवढं सगळं करून न्यायालयाने जर निकाल दिला की तिथे निवडणुका घ्या म्हणून, तर मुळात ज्यांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे ती कुठच्याही कारणाकरता असू दे, दबावाकरता असू दे, आमिषाने असू दे, कुठच्याही कारणाकरता असू दे, ज्या उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे त्या उमेदवारांनी निवडणूक लढवण्यामध्ये इंटरेस्ट दाखवला पाहिजे. म्हणजे पंधरा तारखेपर्यंत हे सगळं चालू राहील, त्यांनी इंटरेस्टच दाखवला नाही. उद्या जर तिथे निवडणुका घ्यायचं ठरवलं आणि जे उमेदवार मागे त्यांनी माघार घेतलेली आहे त्यांनी निवडणुकीत प्रचारच केला नाही, केवळ नऊ दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर मग अशा निवडणुकीला तरी काय अर्थ राहतो? म्हणजे केवळ तांत्रिकदृष्ट्या ती बाजू योग्य ठरेल, मात्र हे सगळं जो प्रकार आहे हा पंधरा तारखेपर्यंत सुरूच राहील.